आमच्या मॅडम इथे हॉर्स राईड करताय.
आणि आज आम्ही गणपतीपुळेला जाणार आहे, आरे-वारे बीचला पण जाणार आहे. काय वाटतंय, समोर मस्तपैकी बीच आहे आणि आपण इकडे बसलोय,
मजा वाटते, आनंद घेतो समुद्राचा मी.
आज जरा वाटतंय की आपण कोकणात आलोय कारण. Hello everyone, welcome back to my new vlog. तर हा आहे नेक्स्ट डे. काल आम्ही बीच वगैरे बघितले दोन तीन आणि तेच एंड करून टाकला. आणि हा आहे नेक्स्ट डे. तर आज आम्ही इथून आता आम्हाला ब्रेकफास्ट करायचा आहे आधी, त्याच्यानंतर मग चेकआउट आहे आमचं. आणि आज आम्ही गणपतीपुळेला जाणार आहे, आरे-वारे बीचला पण जाणार आहे आणि बघू अजून कुठे जातो ते. सो बघत राहा आपला व्लॉग. चलो. आज जरा वाटतंय की आपण कोकणात आलोय कारण की सकाळी सकाळी एकदम अशी पावसाने आमची मॉर्निंग एकदम फ्रेश केली आहे. सो आता पण आम्हाला आज एक लॉस होईल की आम्हाला आरेवारेला जायचं होतं. सो आज बीच मध्ये जाता नाही येणार, म्हणजे थोडी तिथे मजा नाही करता येणार पाण्यामध्ये.
बाहेरूनच थोडं एन्जॉय करता येईल, आतमध्ये जाता येणार नाही पावसामुळे.
हा, पाण्यामध्ये मजा नाही करता येणार कारण की आता अलर्ट करता लगेच
आणि पावसामुळे इथे काही काही बीचवर water activities, water sport activities ज्या काय आहेत, बोट राईड वगैरे सगळे बंद केलेले आहेत.
बंदच. काल पण बंदच होतं, त्याच्यामुळे आम्ही फक्त बीच म्हणजे बघण्याची मजा केली, बाकी एन्जॉय हा.
आम्ही सनसेट एन्जॉय केला मस्तपैकी काल.
सो बघूया आपण पुढे आजचा दिवस कसा होतो. इकडे आम्हाला नाश्त्यासाठी इतके सारे आयटम्स आहेत, इडली, मेंदूवडा आणि स्वीटमध्ये पायनॅपल शिरा आहे, आलू पराठा पण आहे आणि इकडे चहा सुद्धा आम्ही लगेच
म्हणजे मी केळ खाणार नाही,
मग घेतलं कसं नाही खायचं नाही म्हणतो.
सॉरी.
तर गाईज बाहेर पाऊस चालू आहे, मी ड्रेस वगैरे परत चेंज केला आणि आता आम्ही चाललोय पुढे. सो चलो बघूया आपण कुठे चाललोय, कोणत्या बीचवर जातो. सो आत्ताच आम्ही चेकआउट केलंय आणि आता आम्ही निघालोय. गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायचंय आम्हाला. सो आम्ही चाललो, रस्त्यावर पाऊस वगैरे आहे आणि अशी फ्रेश मॉर्निंग वाटतीये, एकदम भारी वाटतंय आज. काल तर ऊन होतं त्यामुळे काल थोडंसं हे वाटत होतं, पण आज आज एकदम भारी वाटतंय. सो चलो बघूया आपण कसा होतोय आपला व्लॉग. आणि आज कदाचित बीचवर म्हणजे पाण्यात नाही जाता येणार आहे कारण की पावसामुळे लगेच अलर्ट करतात ना. सो तर स्टे ट्यून गाईज, गणपती बाप्पाला जाऊया आपण. चलो.
तर गाईज, आम्ही आलो गणपतीपुळेला. गणपतीपुळेचं दर्शन घ्यायचं आम्हाला. तर हे बघा, ही गणपतीपुळेची कमान आहेत, एंट्री आहेत,
येस, एंट्री इथे आम्ही करतोय. हे बघा, श्रीदेव गणपतीपुळे. चलो, तुम्हाला तुम्हाला ही व्हिडिओ मार्फत गणपती बाप्पाचं दर्शन घेता येईल.
दर्शन घ्या.
येस, चलो. इकडे पण एंट्री करताना एक छोटंसं असं गणपतीचं मंदिर सारखं केलेलं आहे. तिथे पण छान असं डेकोरेशन आहे. हे बघा, गणपती बाप्पा आहे, छोटासा दगडाचा आहे I think.
आणि यात गणपती बाप्पाची मूर्त आहे की दुसरी कोणती मूर्ती मला माहित नाही.
नाही, गणपती बाप्पाचीच आहे, पण त्याचं दगड टाईप आहे.
दगडात कलर केलेला आहे, सिंदूर लावलेला आहे.
अच्छा, येस, चलो. मला तर हे मी बघ ना, हे ना मी फक्त व्हिडिओ मध्ये बघायची बरं का. ही हा फर्स्ट टाइम आहे.
म्हणजे तुझं फर्स्ट टाइम आहे का?
मी फक्त असं हे रेड वगैरे आहे ना.
एकदम निसर्गरम्य वातावरण आहे बघा. मस्तपैकी नारळाचे झाड आहे.
कोकण म्हटलं नारळाचे झाड तर येणारच ना. इकडे ना चप्पल स्टँड आहे. आता आम्ही इकडे चप्पल काढून ठेवतो. हे बघा, अशी सिस्टीम आहे इकडे. अशा लाईन्स आहेत भरपूर साऱ्या, पण आज गर्दी नाही आहे ना, सो मग एकच लाईन आहे, मधून जायचंय. कदाचित फिरायचं पण असेल बहुतेक ना. काय वाटतं, काय वाटतं?
माहित नाही मला, पुढे गेल्यावर समजेल.
इकडे मंदिराचा एंट्रन्स आहे आणि इकडे आपले मूषक बाबा. बघा, हा पण मंदिराचा एक मधलाच भाग आहे. इथे पण आकाशकंदील लावलेले दिवाळीचे बघा. आता इकडे काही आपल्याला द्यायचं असेल तर ते काउंटर आहे इकडे. अभिषेकची पावती वगैरे जे काही आपल्याला करतात लोक ते.
बाप्पा काय इथे आपल्याला
आता आमचं दर्शन वगैरे करून झालंय, पण मध्ये मोबाईल अलाउड नव्हता, त्याच्यामुळे व्हिडिओ नाही काढता आला. आणि इकडे हा बाहेरचा थोडासा स्पेस आहे, इथे पण लोक मजा करतात आणि समोरच समुद्र आहे. I think बंद ठेवलंय कारण की पाऊस त्याच्यामुळे, पण काय माहिती, बघू. बंद नाही आहे वाटतं, हा गेट बंद आहे I think. हे बघा, आणि इकडे मंदिर, असं मंदिर समोर आणि समुद्र. तर आता आमचं दर्शन झालंय आणि आम्ही जरा मजा घेतोय बाहेरच्या, काय बोलतात, येस,
नेचरची, हवामानाची, बाहेरच्या नजाऱ्याची.
मध्ये मोबाईल अलाउड नव्हता, त्याच्यामुळे तुम्हाला बाप्पा बघता येणार नाही, सॉरी.
हे बघा हे मंदिर.
आमचं दर्शन छान झालं पण.
हम्म.
इथे बाजूलाच बरेच स्टॉल्स वगैरे आहेत, देवाचा प्रसाद किंवा लहान मुलांसाठी काही खेळायचं असेल ते बरंच आहे. चलो, आता आमचं दर्शन वगैरे करून झालंय आणि आता आम्ही चाललोय बीचवर. बीच काही बंद नाही, आम्हाला वाटलं होतं पावसामुळे सकाळी, कारण की सकाळी पाऊस चालू झाला होता त्याच्यामुळे वाटलं होतं, बट नाही आहे पाऊस. सो आता आम्ही चाललो आहे बीचवर. इकडे सगळं राईड्स वगैरे चालू आहे, पण बहुतेक राईड नाही करणार आम्ही, फक्त मजा घेऊ. चलो, आलो तेव्हा पाऊस पावसाचं वातावरण होतं आणि अचानक ऊन झालंय. तर आता आम्ही गोळा खातोय मस्तपैकी, बरेच फ्लेवर पण आहे इकडे. सो आणि हे काका मला गोळा बनवून देत आहेत.
हा, पाठवतो पाठवतो.
एक घेतलाय आम्ही काला खट्टा आणि माझा मँगो फ्लेवर येतोय अजून. मस्तपैकी बीचची मजा घेत मस्त आम्ही आता गोला खातो. हॅलो, काय वाटतंय? समोर मस्तपैकी बीच आहे आणि आपण इकडे बसलोय.
मजा वाटते, आनंद घेतो समुद्राचा मी.
मस्तपैकी व्ह्यू आहे समोर आणि आम्ही एक्झॅक्ट समोर बसून मस्तपैकी समुद्राची मजा घेतोय. ऍक्च्युली मी तर असं बघते की ती लाट कशी तयार होऊन येते खरंच ना. मग ते पाणी आहे ना जसं वरती वरती येतं, ते एकदम फ्लो मध्ये असं वरती होऊन जातं, त्याच्यानंतर ती लाट बनती आणि लगेच इकडे, हा लगेच इकडे येते एकदम बारीक.
हळूहळू खाली होत.
काही
गणपतीपुळेला दोन दिवसांपूर्वी खूप पाणी होतं. मंदिराच्या त्या याच्यापर्यंत पाणी आलेलं आलेलं होतं, गेटपर्यंत, बॅक बीच बीचच्या साईडने. मग आता पाणी कमी झालेलं आहे, त्याच्यामुळे आता इथे ऍक्टिव्हिटीज वगैरे सगळं काही होत आहे.
मला हॉर्स राईड करायची पण
करू थोड्या वेळात.
बघू.
आमच्या मॅडम इथे हॉर्स राईड करताय. स्नेहल, मस्तपैकी हॉर्स राईड, सुंदर असा समुद्र.
माझी हॉर्स राईड करून झाली मस्तपैकी आणि इथे पाण्यात खेळायचं काम चालू आहे. तिकडे आम्ही होतो ना त्या साईडला, तर तिथे जरा घाण पाणी होतं, तिकडे राईड वगैरे चालू होतं ना. इकडे कसं असं स्वच्छ पाणी दिसतं एकदम. हम्म ए काय प्यायचं असतं काय?
पाणी पिता पण बरं काही खारं खारं लागत.
ई, हे बघ पावलं होत आहे मस्त असं दगड वगैरे इकडे. इथे आम्ही रस्त्याने चाललो होतो तर मध्येच गाई बैल दिसली, त्यांची फाईट चालू दोघींची. शिंग तेव्हा किती मोठे, बापरे, यायची माझ्या अंगावर. बैलच दिसतंय
ये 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 ये, लवकर ये, लवकर ये.
बापरे.
आणि मी इकडच्या साईडला व्ह्यूचा आनंद घेतोय. बघा ना किती भारी.
आणि इकडे समोरच
थांबून घे गाडी गाडी.
तर गाईज आमचं गणपती बाप्पाचं दर्शन वगैरे झालं आणि आता आम्हाला दुसऱ्या हॉटेलमध्ये चेक इन करायचं आहे. पण म्हटलं आधी जेवण करू मग रूमवरती जाऊ. आणि पाऊस पण चालू आहे बाहेर, हे बघा बघू शकता. तर आता आम्ही जेवण करतो, चलो. हॉटेलचं ॲम्बियन्स पण छान आहे. इकडे असं आहे आणि इकडे पण आहेत. मस्त अशा बाल्कनी टाईप आहे, छान आहे. मस्तपैकी बाहेर पाऊस चालू आहे आणि आम्ही जेवण करायला थांबलो आणि इकडं सर बसले
माझ्याकडे कॅमेरा फिरवला की मी मस्त पैकी पोझिशन मध्ये मस्त.
रेडी टू पोझिशन.
माझं डोकं येत नाही.
उई, कॅमेरा आला,
कॅमेरा आला.
हात आला.
बस. किती मोठा फिश टँक पण आहे इकडे आणि फिश पण आहे सगळ्या प्रकारचे. अ, जोडी आहे, म्हणजे एक दोन दोन फिश आहे असे. बराच मोठा बघा ना, इकडून इथपासून इकडे इथपर्यंत आहे. आता आम्ही आमच्या दुसऱ्या रूमवर आलो आहे आणि हा एक फ्लॅट आहे, म्हणजे फ्लॅट बुक केलेला आहे, तर मस्त आहे. आणि इथे किचन आहे. डायरेक्टली असं वाटतं की आपण आपल्याच घरी आलो आहे, असं मस्त आहे. हे बघा, इथे एक बेडरूम आहे, इकडे एक बेडरूम आहे. हा हा इथे कबर्ड, बेडरूम. इथे पण असा हा सिटिंग एरिया आहे आणि कर्टन्स वगैरे पूर्ण मिररवाली. आणि हे बघा, सी व्ह्यू आहे इकडे लगेच गॅलरीमधनं. इकडे पण एक बेडरूम आहे, I think yes बेडरूमच आहे. हा एक बेडरूम आहे. तर आता आम्ही इथे दुसऱ्या रूमला चेक इन केलं आहे आणि थोडंसं फ्रेश झालो, आवरलं आणि आता चाललो आहे परत बीचवरती. सनसेट पॉईंट बघायला भेटलं तर ठीक आहे, चलो बघूया आपण. इकडे बाल्कनी आणि बरेच छान आहे, बाल्कनी मोठी आहे आणि बाल्कनीतून बघतो तर काय डिरेक्टली सी व्ह्यू. हे बघा, हा आहे सी.
मस्तपैकी
येस,
एकदम भारी सीन आहे. इथून मस्तपैकी सनसेट बघायचा, एन्जॉय करायचा, काय काम नाही.
हे बघा सन. रूमच्या गॅलरीमधूनच आम्हाला सनसेट बघायला भेटला. हे बघा इकडे सन आणि बीच आणि नारळाचे झाडं. आता आम्ही चाललो एका दुसऱ्या बीचला. तर आम्ही आलो होतो आता आरे वारे बीचला, बट आम्हाला येता येता थोडासा उशीर झाला, सो अंधार पडून गेला. आणि मग आता मी असंच थोडंसं इकडे वरती बघून मज्जा घेतोय फक्त. पाण्याचा आवाज, लाटा वगैरे दिसताय. तर गाईज, आम्ही बीचचा व्ह्यू वगैरे बघितला आणि त्याच्यानंतर आलो आहे आम्ही आता रूमवरती. जेवण उशिरा झालं होतं, त्याच्यामुळे काही आता भूक नाही आहे, त्याच्यामुळे फक्त आम्ही आईस्क्रीम खाल्लं थोडंसं आणि मग आता थोडं वेळ गप्पा वगैरे मारल्या आणि आता आम्ही झोपतोय, कारण की उद्या सकाळी मग आम्हाला निघायचं आहे. इथून पण आमचं चेकआउट आहे. सो आजच्या दिवसाचा एंड मी इथेच करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.